नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी गवई सर आपल्या या अभ्यास करा यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा जिल्हा न्यायालय फर्स्ट शिफ्टमध्ये कोणते कोणते प्रश्न आलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या विषयी प्रश्न येतील, म्हणजेच तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला किंवा पुढच्या परीक्षेला तुम्ही काय तर चांगली तयारी करून जासाल, तर त्या उद्देशातून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघा, आजच्या शिफ्टमध्ये मराठी व्याकरणाविषयी कोणते कोणते विचारले तर बघा, मराठी व्याकरणामध्ये विचारले ते शब्दसमूह, समानार्थी शब्द, वाक्य पृथक्करण, उद्देश विस्तार, संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि प्रयोग याविषयी मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारले गेलेले आहे. लिपिक आणि हमाल आणि शिपाई या तिन्ही पदाकरता. तर तुम्ही परीक्षेला जाताना अगोदर हे सर्व विषय क्लिअर करून घ्या फटाफट. आणि हे होते मराठी व्याकरणमध्ये विचारलेले. आणि पुढचा जो भाग असणार आहे, 2 मिनिटं तुम्हाला पुढचा पण सांगतोय. तर बघा, इंग्लिशचे सुद्धा विचारलेले आहेत प्रश्न याच्यामध्ये. तर इंग्लिशचे बघा, पॅसेवाईजचे विचारलेले आहेत, पॅसेवाईज टेन्स आणि टेन्स आणि डायरेक्ट इनडायरेक्टचे प्रश्नसुद्धा विचारलेले आहेत आणि क्वेश्चन टॅगचे सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही येणाऱ्या दुसऱ्या परीक्षेसाठी काय तर पुढची जी 7 तारखेला परीक्षा असणार आहे त्या परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. तर तुम्ही या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करत चला. मराठी आणि इंग्लिशचे हे आपण तुम्हाला मी सांगितलं. आता नंतर GKचे कोणते प्रश्न आले ते सुद्धा सांगतो मी तुम्हाला. तर बघा, GKचे आले होते, तुलनेने अवघड होते आणि कशा संबंधित होते तर प्राचीन इतिहास होता त्याच्यामध्ये, याच्यावर जास्त प्रश्न विचारलेले आहेत. चालू घडामोडीचे सुद्धा विचारलेले आहेत. आणि चालू घडामोडी कोणते आहेत तर मागच्या वर्षीचे किंवा 6 महिन्याच्या नंतरचे चालू घडामोडीचे प्रश्न विचारलेले आहेत. गणित बुद्धिमत्ता याच्यामध्ये विचारलेले नाही, म्हणून गणित बुद्धिमत्ता याचा काही अभ्यास करू नका, याच्यात एकही प्रश्न आलेला नाही गणित बुद्धिमत्ताचा आणि येणारही नाही. तर GKचा तुम्ही इतिहास आणि इतर विषयांचा सुद्धा चांगला सराव करत चला, कारण प्राचीन इतिहाससुद्धा जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याच्यामध्ये आणि चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न विचारलेले गेले आहेत. तर जास्तीत जास्त भर द्या. आणि कॉम्प्युटरसाठी कोणते कोणते प्रश्न विचारलेत बघा, होमचे विचारलेले आहेत, इन्सर्टचे विचारलेले आहेत, सेव्ह ॲजचे विचारले आहेत, पेज लेआउटचे विचारलेले आहेत आणि याच्यावरती काय तर आधारित प्रश्न होते. म्हणजे कॉम्प्युटरचे काही एवढे हार्ड प्रश्न नव्हते, एकदम साधे प्रश्न होते. तरी पण तुम्ही कॉम्प्युटरचे प्रश्नांचा सुद्धा चांगला सराव करा. म्हणजे आता 7 तारखेला आणखी पुढे परीक्षा तुमची 12 तारखेला सुद्धा आहे वाटतं, तर येणाऱ्या परीक्षेसाठी काय तर तुमच्यासाठी उपयुक्त असणार आहे. तर या सर्व विषयाचा चांगला अभ्यास करा. आणि तुम्हाला जर प्रश्नांचा चांगला सराव करायचा असेल तर आपल्या अभ्यास करा यूट्यूब चॅनलवर आपण मोफत प्रश्नांचा सराव करत असतो. तर जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करत चला. आपण चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न घेऊन आलेलो आहे, ते सुद्धा तुम्ही बघत चला, अत्यंत उपयुक्त पडतील तुमच्यासाठी.
आणि GKचे सुद्धा आपण प्रश्न घेऊन आलो आहे. तर चला, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा आणि परीक्षेसाठी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. चांगली परीक्षा द्या आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.